श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज पहिला श्रावण शुक्रवार. उपाशी राहा पण हे नक्की ऐका. बहात्तर वर्षांनी आला हा योग, कठीण इच्छा पूर्ण होईल. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला श्री भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची क्षणात दारिद्र्य नष्ट करणारी अशी पौराणिक कथा ऐकवणार आहोत, जी तुमचे प्रत्येक धोक्यापासून रक्षण करेल आणि तुमच्या सर्वात मोठ्यातील मोठ्या दुःखांचा नाश करेल. जो भक्त ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकतो त्याच्या सर्व इच्छा भगवान विष्णू त्वरित पूर्ण करतात. एकदा भगवान विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी क्षीरसागरात शेषनागाच्या सय्यावर बसून विसावा घेत होते. तेव्हा भगवान विष्णूजींनी पाहिले की माता लक्ष्मीजी कशाच्या तरी काळजीत आहेत, चिंतेत आहेत. तेव्हा भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीजींना इतके चिंतित होण्याचे कारण विचारले आणि म्हणाले, हे देवी लक्ष्मी, आज तुम्ही इतके चिंतित असल्याचे कारण मला सांगा. त्या चिंतेचे उत्तर मी नक्कीच तुम्हाला देईन. मग माता लक्ष्मी म्हणते, हे भगवान, आज मी जेव्हा पृथ्वीवर फिरून तुमच्याकडे येत होते तेव्हा मी पाहिले की दोन मुलं खूप चांगले मित्र होते, पण माहीत नाही की एके दिवशी काय होतं, एक मित्र तो त्याच्या मित्राचा विश्वासघात करतो आणि त्याला पुन्हा कधीही भेटत नाही. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात की प्रिय लक्ष्मी, हा प्रश्न विचारून आपण संपूर्ण मानवजातीचे रक्षण केले आहे, परंतु या प्रश्नाचे उत्तर देण्याआधी आम्ही तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. मी तुम्हाला आता जी कथा सांगणार आहे ती कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण ऐकावी लागेल, कारण ज्याप्रमाणे अर्ध्या पाण्याने भरलेल्या घागरीतील पाणी जमिनीवर पडत राहते, त्याचप्रमाणे अर्धे अपूर्ण ज्ञान असलेल्या व्यक्तींचे ज्ञान त्याच्यासाठी हानिकारक असते. तेव्हा देवी लक्ष्मी भगवान विष्णूजींना म्हणते, हे भगवान, मी तुम्हाला खात्री देते की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच ऐकेन आणि या कथेतून मिळालेले ज्ञान नक्कीच संपूर्ण जगात प्रसिद्ध करेन. प्रेमळ भक्तांनो, तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल आणि घरामध्ये धनाची बरकत हवी असेल तर आत्ताच ही पवित्र कथा लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रेमळ स्वामी भक्तांनो, आप भगवान विष्णूजी माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, फार पूर्वी एका नगरात एक राजा राज्य करत होता. तो राजा खूप धीट होता आणि त्याची तीन मुलेही राजापेक्षाही खूप धीट होती. कारण राजाची तीन मुलं राजाला एक एक करून युद्धामध्ये हरवत असत. म्हणूनच राजा आपल्या तिन्ही मुलांना युद्धात घेऊन जात असे. त्यामुळे राजा कधीच युद्धात पराभूत होत नसे. परंतु त्यांच्या तिन्ही पुत्रांना त्यांच्या शौर्याचा खूप अभिमान वाटत होता आणि त्या राजाची तिन्ही मुलं नगरातील सर्व राज्यांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजत असत. एके दिवशी राजाने आपल्या तिन्ही मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना म्हणाले, मुलांनो, तुम्ही सर्वजण युद्धाच्या रणनीतीत निश्चितच निपुण आहात, पारंगत आहात. पण पुत्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चुकूनही तुम्ही तिघेही शहराच्या सीमेजवळ असलेल्या नगरात चुकूनही जाऊ नका, नाहीतर मोठा अनर्थ होऊ शकतो. हे तुम्ही नगराच्या कोणत्याही वनात जा, पण मी सांगितलेल्या वनात जाऊ नका, नाहीतर तुम्ही खूप दुःखी होऊ शकता. इतके बोलून राजा आपल्या मुलांना ज्यांच्या खोलीत जायला सांगतो आणि शांत बसतो. मग तिन्ही राजपुत्र आपापल्या खोलीत जातात आणि आराम करायला लागतात. पण त्यांच्या वडिलांच्या बोलण्याने तिन्ही राजपुत्रांवर फार आश्चर्य वाटले. ते मनात विचार करू लागले की या शहराच्या सीमेपलीकडच्या जंगलात असे काय आहे ज्याची त्यांच्या वडिलांना इतकी भीती वाटते. मला वाटतं आपण तिथे जाऊन बघायला हवं. राजाच्या तिन्ही राजपुत्रांच्या मनात असेच विचार येत होते आणि असा विचार करत ते कधी झोपी गेले त्यांना काही कळू शकले नाही. मग सकाळ झाली तेव्हा तिन्ही राजपुत्र उठले आणि एकमेकांना भेटले. त्यानंतर आपली सर्व दैनंदिन कामे उरकून तिन्ही राजपुत्र आपापल्या घोड्यावर बसून राजवाड्याबाहेर पडतात आणि शिकारीसाठी जंगलात जातात. मात्र बराच वेळ भक्ष्याचा शोध घेतल्यानंतरही त्यांना भक्ष्य सापडत नाही. तेव्हा तिन्ही राजपुत्रांपैकी सर्वात धाकटा थोरल्याला म्हणतो, भाऊ, या जंगलात आपल्याला शिकार करायला एकही प्राणी सापडणार नाही. आपण सीमेपलीकडच्या जंगलात का जाऊन बघत नाही? कदाचित आपल्याला तिथे कोणीतरी शिकार करायला मिळेल. धाकट्या राजपुत्राचे म्हणणे ऐकून थोरला राजकुमार त्याला बोलतो, तू वेडा आहेस का? वडिलांनी आपल्याला त्या जंगलात जाण्यास स्पष्ट मनाई केली आहे. छोटा राजकुमार खूप खोडकर स्वभावाचा होता, त्यामुळे तो बोलण्यातही खूप तडफदार होता. त्यानंतर तो मोठ्या राजपुत्राला म्हणतो, मला वाटते की त्या जंगलाच्या राजाबरोबरच्या युद्धात आपल्या वडिलांचा पराभव झाला असावा, म्हणूनच ते आपल्याला त्या जंगलात जाण्यापासून रोखत आहेत आणि त्यांना वाटते की कदाचित तो आपल्याला मारून टाकेल आणि आपण तिघंही युद्धात पराभूत होऊ. हे ऐकून इतर दोन थोरल्या राजपुत्रांचा राग गगनाला भिडला. धाकटा राजपुत्र पुढे म्हणतो, पण जरा विचार करा की जर आपण त्या जंगलाच्या राजाला युद्धात पराभूत केले तर आपली किती प्रशंसा होईल. आणि मग त्यांचा राग थोडा शांत झाला आणि दोन थोरल्या राजपुत्रांनी धाकट्या राजपुत्राशी सहमती दर्शवली.
आणि मग तिन्ही राजपुत्र त्या जंगलात पोहोचले. त्या जंगलाचे दृश्य अतिशय मनमोहक होते, कारण त्या जंगलात सगळीकडे हिरवळ दिसत होती, पण त्यांना त्या जंगलात एकही प्राणी दिसत नव्हता. आणि ते तिन्ही राजपुत्र त्या जंगलात शिकार शोधत होते, पण त्या जंगलात सुद्धा त्याला शिकार करण्यासाठी एकही भक्ष्य सापडत नव्हता. त्यामुळे ते तिन्ही राजपुत्र खूप काळजीत पडले. भगवान विष्णूजी माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, फार पूर्वी एका नगरात एक राजा राज्य करत होता. तो राजा खूप धीट होता आणि त्याची तीन मुलेही राजापेक्षाही खूप धीट होती. कारण राजाची तीन मुलं राजाला एक एक करून युद्धामध्ये हरवत असत. म्हणूनच राजा आपल्या तिन्ही मुलांना युद्धात घेऊन जात असे. त्यामुळे राजा कधीच युद्धात पराभूत होत नसे. परंतु त्यांच्या तिन्ही पुत्रांना त्यांच्या शौर्याचा खूप अभिमान वाटत होता आणि त्या राजाची तिन्ही मुलं नगरातील सर्व राज्यांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजत असत. एके दिवशी राजाने आपल्या तिन्ही मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना म्हणाले, मुलांनो, तुम्ही सर्वजण युद्धाच्या रणनीतीत निश्चितच निपुण आहात, पारंगत आहात. पण पुत्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चुकूनही तुम्ही तिघेही शहराच्या सीमेजवळ असलेल्या नगरात चुकूनही जाऊ नका, नाहीतर मोठा अनर्थ होऊ शकतो. हे तुम्ही नगराच्या कोणत्याही वनात जा, पण मी सांगितलेल्या वनात जाऊ नका, नाहीतर तुम्ही खूप दुःखी होऊ शकता. इतके बोलून राजा आपल्या मुलांना ज्यांच्या खोलीत जायला सांगतो आणि शांत बसतो. मग तिन्ही राजपुत्र आपापल्या खोलीत जातात आणि आराम करायला लागतात. पण त्यांच्या वडिलांच्या बोलण्याने तिन्ही राजपुत्रांवर फार आश्चर्य वाटले. ते मनात विचार करू लागले की या शहराच्या सीमेपलीकडच्या जंगलात असे काय आहे ज्याची त्यांच्या वडिलांना इतकी भीती वाटते. मला वाटतं आपण तिथे जाऊन बघायला हवं. राजाच्या तिन्ही राजपुत्रांच्या मनात असेच विचार येत होते आणि असा विचार करत ते कधी झोपी गेले त्यांना काही कळू शकले नाही. मग सकाळ झाली तेव्हा तिन्ही राजपुत्र उठले आणि एकमेकांना भेटले. त्यानंतर आपली सर्व दैनंदिन कामे उरकून तिन्ही राजपुत्र आपापल्या घोड्यावर बसून राजवाड्याबाहेर पडतात आणि शिकारीसाठी जंगलात जातात. मात्र बराच वेळ भक्ष्याचा शोध घेतल्यानंतरही त्यांना भक्ष्य सापडत नाही. तेव्हा तिन्ही राजपुत्रांपैकी सर्वात धाकटा थोरल्याला म्हणतो, भाऊ, या जंगलात आपल्याला शिकार करायला एकही प्राणी सापडणार नाही. आपण सीमेपलीकडच्या जंगलात का जाऊन बघत नाही? कदाचित आपल्याला तिथे कोणीतरी शिकार करायला मिळेल. धाकट्या राजपुत्राचे म्हणणे ऐकून थोरला राजकुमार त्याला बोलतो, तू वेडा आहेस का? वडिलांनी आपल्याला त्या जंगलात जाण्यास स्पष्ट मनाई केली आहे. छोटा राजकुमार खूप खोडकर स्वभावाचा होता, त्यामुळे तो बोलण्यातही खूप तडफदार होता. त्यानंतर तो मोठ्या राजपुत्राला म्हणतो, मला वाटते की त्या जंगलाच्या राजाबरोबरच्या युद्धात आपल्या वडिलांचा पराभव झाला असावा, म्हणूनच ते आपल्याला त्या जंगलात जाण्यापासून रोखत आहेत आणि त्यांना वाटते की कदाचित तो आपल्याला मारून टाकेल आणि आपण तिघंही युद्धात पराभूत होऊ. हे ऐकून इतर दोन थोरल्या राजपुत्रांचा राग गगनाला भिडला. धाकटा राजपुत्र पुढे म्हणतो, पण जरा विचार करा की जर आपण त्या जंगलाच्या राजाला युद्धात पराभूत केले तर आपली किती प्रशंसा होईल. आणि मग त्यांचा राग थोडा शांत झाला आणि दोन थोरल्या राजपुत्रांनी धाकट्या राजपुत्राशी सहमती दर्शवली आणि मग तिन्ही राजपुत्र त्या जंगलात पोहोचले. त्या जंगलाचे दृश्य अतिशय मनमोहक होते, कारण त्या जंगलात सगळीकडे हिरवळ दिसत होती, पण त्यांना त्या जंगलात एकही प्राणी दिसत नव्हता. आणि ते तिन्ही राजपुत्र त्या जंगलात शिकार शोधत होते, पण त्या जंगलात सुद्धा त्याला शिकार करण्यासाठी एकही भक्ष्य सापडत नव्हता. त्यामुळे ते तिन्ही राजपुत्र खूप काळजीत पडले. भगवान विष्णूजी माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, फार पूर्वी एका नगरात एक राजा राज्य करत होता. तो राजा खूप धीट होता आणि त्याची तीन मुलेही राजापेक्षाही खूप धीट होती. कारण राजाची तीन मुलं राजाला एक एक करून युद्धामध्ये हरवत असत. म्हणूनच राजा आपल्या तिन्ही मुलांना युद्धात घेऊन जात असे. त्यामुळे राजा कधीच युद्धात पराभूत होत नसे. परंतु त्यांच्या तिन्ही पुत्रांना त्यांच्या शौर्याचा खूप अभिमान वाटत होता आणि त्या राजाची तिन्ही मुलं नगरातील सर्व राज्यांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजत असत. एके दिवशी राजाने आपल्या तिन्ही मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना म्हणाले, मुलांनो, तुम्ही सर्वजण युद्धाच्या रणनीतीत निश्चितच निपुण आहात, पारंगत आहात. पण पुत्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चुकूनही तुम्ही तिघेही शहराच्या सीमेजवळ असलेल्या नगरात चुकूनही जाऊ नका, नाहीतर मोठा अनर्थ होऊ शकतो. हे तुम्ही नगराच्या कोणत्याही वनात जा, पण मी सांगितलेल्या वनात जाऊ नका, नाहीतर तुम्ही खूप दुःखी होऊ शकता. इतके बोलून राजा आपल्या मुलांना ज्यांच्या खोलीत जायला सांगतो आणि शांत बसतो. मग तिन्ही राजपुत्र आपापल्या खोलीत जातात आणि आराम करायला लागतात. पण त्यांच्या वडिलांच्या बोलण्याने तिन्ही राजपुत्रांवर फार आश्चर्य वाटले. ते मनात विचार करू लागले की या शहराच्या सीमेपलीकडच्या जंगलात असे काय आहे ज्याची त्यांच्या वडिलांना इतकी भीती वाटते. मला वाटतं आपण तिथे जाऊन बघायला हवं. राजाच्या तिन्ही राजपुत्रांच्या मनात असेच विचार येत होते आणि असा विचार करत ते कधी झोपी गेले त्यांना काही कळू शकले नाही. मग सकाळ झाली तेव्हा तिन्ही राजपुत्र उठले आणि एकमेकांना भेटले. त्यानंतर आपली सर्व दैनंदिन कामे उरकून तिन्ही राजपुत्र आपापल्या घोड्यावर बसून राजवाड्याबाहेर पडतात.
आणि शिकारीसाठी जंगलात जातात. मात्र बराच वेळ भक्ष्याचा शोध घेतल्यानंतरही त्यांना भक्ष्य सापडत नाही. तेव्हा तिन्ही राजपुत्रांपैकी सर्वात धाकटा थोरल्याला म्हणतो, भाऊ, या जंगलात आपल्याला शिकार करायला एकही प्राणी सापडणार नाही. आपण सीमेपलीकडच्या जंगलात का जाऊन बघत नाही? कदाचित आपल्याला तिथे कोणीतरी शिकार करायला मिळेल. धाकट्या राजपुत्राचे म्हणणे ऐकून थोरला राजकुमार त्याला बोलतो, तू वेडा आहेस का? वडिलांनी आपल्याला त्या जंगलात जाण्यास स्पष्ट मनाई केली आहे. छोटा राजकुमार खूप खोडकर स्वभावाचा होता, त्यामुळे तो बोलण्यातही खूप तडफदार होता. त्यानंतर तो मोठ्या राजपुत्राला म्हणतो, मला वाटते की त्या जंगलाच्या राजाबरोबरच्या युद्धात आपल्या वडिलांचा पराभव झाला असावा, म्हणूनच ते आपल्याला त्या जंगलात जाण्यापासून रोखत आहेत आणि त्यांना वाटते की कदाचित तो आपल्याला मारून टाकेल आणि आपण तिघंही युद्धात पराभूत होऊ. हे ऐकून इतर दोन थोरल्या राजपुत्रांचा राग गगनाला भिडला. धाकटा राजपुत्र पुढे म्हणतो, पण जरा विचार करा की जर आपण त्या जंगलाच्या राजाला युद्धात पराभूत केले तर आपली किती प्रशंसा होईल. आणि मग त्यांचा राग थोडा शांत झाला आणि दोन थोरल्या राजपुत्रांनी धाकट्या राजपुत्राशी सहमती दर्शवली आणि मग तिन्ही राजपुत्र त्या जंगलात पोहोचले. त्या जंगलाचे दृश्य अतिशय मनमोहक होते, कारण त्या जंगलात सगळीकडे हिरवळ दिसत होती, पण त्यांना त्या जंगलात एकही प्राणी दिसत नव्हता. आणि ते तिन्ही राजपुत्र त्या जंगलात शिकार शोधत होते, पण त्या जंगलात सुद्धा त्याला शिकार करण्यासाठी एकही भक्ष्य सापडत नव्हता. त्यामुळे ते तिन्ही राजपुत्र खूप काळजीत पडले. भगवान विष्णूजी माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, फार पूर्वी एका नगरात एक राजा राज्य करत होता. तो राजा खूप धीट होता आणि त्याची तीन मुलेही राजापेक्षाही खूप धीट होती. कारण राजाची तीन मुलं राजाला एक एक करून युद्धामध्ये हरवत असत. म्हणूनच राजा आपल्या तिन्ही मुलांना युद्धात घेऊन जात असे. त्यामुळे राजा कधीच युद्धात पराभूत होत नसे. परंतु त्यांच्या तिन्ही पुत्रांना त्यांच्या शौर्याचा खूप अभिमान वाटत होता आणि त्या राजाची तिन्ही मुलं नगरातील सर्व राजांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजत असत. एके दिवशी राजाने आपल्या तिन्ही मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना म्हणाले, मुलांनो, तुम्ही सर्वजण युद्धाच्या रणनीतीत निश्चितच निपुण आहात, पारंगत आहात. पण पुत्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चुकूनही तुम्ही तिघेही शहराच्या सीमेजवळ असलेल्या नगरात चुकूनही जाऊ नका, नाहीतर मोठा अनर्थ होऊ शकतो. हे तुम्ही नगराच्या कोणत्याही वनात जा, पण मी सांगितलेल्या वनात जाऊ नका, नाहीतर तुम्ही खूप दुःखी होऊ शकता. इतके बोलून राजा आपल्या मुलांना ज्यांच्या खोलीत जायला सांगतो आणि शांत बसतो.
मग तिन्ही राजपुत्र आपापल्या खोलीत जातात आणि आराम करायला लागतात. पण त्यांच्या वडिलांच्या बोलण्याने तिन्ही राजपुत्रांवर फार आश्चर्य वाटले. ते मनात विचार करू लागले की या शहराच्या सीमेपलीकडच्या जंगलात असे काय आहे ज्याची त्यांच्या वडिलांना इतकी भीती वाटते. मला वाटतं आपण तिथे जाऊन बघायला हवं. राजाच्या तिन्ही राजपुत्रांच्या मनात असेच विचार येत होते आणि असा विचार करत ते कधी झोपी गेले त्यांना काही कळू शकले नाही. मग सकाळ झाली तेव्हा तिन्ही राजपुत्र उठले आणि एकमेकांना भेटले. त्यानंतर आपली सर्व दैनंदिन कामे उरकून तिन्ही राजपुत्र आपापल्या घोड्यावर बसून राजवाड्याबाहेर पडतात आणि शिकारीसाठी जंगलात जातात. मात्र बराच वेळ भक्ष्याचा शोध घेतल्यानंतरही त्यांना भक्ष्य सापडत नाही. तेव्हा तिन्ही राजपुत्रांपैकी सर्वात धाकटा थोरल्याला म्हणतो, भाऊ, या जंगलात आपल्याला शिकार करायला एकही प्राणी सापडणार नाही. आपण सीमेपलीकडच्या जंगलात का जाऊन बघत नाही? कदाचित आपल्याला तिथे कोणीतरी शिकार करायला मिळेल. धाकट्या राजपुत्राचे म्हणणे ऐकून थोरला राजकुमार त्याला बोलतो, तू वेडा आहेस का? वडिलांनी आपल्याला त्या जंगलात जाण्यास स्पष्ट मनाई केली आहे. छोटा राजकुमार खूप खोडकर स्वभावाचा होता, त्यामुळे तो बोलण्यातही खूप तडफदार होता. त्यानंतर तो मोठ्या राजपुत्राला म्हणतो, मला वाटते की त्या जंगलाच्या राजाबरोबरच्या युद्धात आपल्या वडिलांचा पराभव झाला असावा, म्हणूनच ते आपल्याला त्या जंगलात जाण्यापासून रोखत आहेत आणि त्यांना वाटते की कदाचित तो आपल्याला मारून टाकेल आणि आपण तिघंही युद्धात पराभूत होऊ. हे ऐकून इतर दोन थोरल्या राजपुत्रांचा राग गगनाला भिडला. धाकटा राजपुत्र पुढे म्हणतो, पण जरा विचार करा की जर आपण त्या जंगलाच्या राजाला युद्धात पराभूत केले तर आपली किती प्रशंसा होईल. आणि मग त्यांचा राग थोडा शांत झाला आणि दोन थोरल्या राजपुत्रांनी धाकट्या राजपुत्राशी सहमती दर्शवली आणि मग तिन्ही राजपुत्र त्या जंगलात पोहोचले. त्या जंगलाचे दृश्य अतिशय मनमोहक होते, कारण त्या जंगलात सगळीकडे हिरवळ दिसत होती, पण त्यांना त्या जंगलात एकही प्राणी दिसत नव्हता. आणि ते तिन्ही राजपुत्र त्या जंगलात शिकार शोधत होते, पण त्या जंगलात सुद्धा त्याला शिकार करण्यासाठी एकही भक्ष्य सापडत नव्हता. त्यामुळे ते तिन्ही राजपुत्र खूप काळजीत पडले. भगवान विष्णूजी माता लक्ष्मीला म्हणतात, हे देवी लक्ष्मी, फार पूर्वी एका नगरात एक राजा राज्य करत होता. तो राजा खूप धीट होता आणि त्याची तीन मुलेही राजापेक्षाही खूप धीट होती. कारण राजाची तीन मुलं राजाला एक एक करून युद्धामध्ये हरवत असत. म्हणूनच राजा आपल्या तिन्ही मुलांना युद्धात घेऊन जात असे. त्यामुळे राजा कधीच युद्धात पराभूत होत नसे. परंतु त्यांच्या तिन्ही पुत्रांना त्यांच्या शौर्याचा खूप अभिमान वाटत होता आणि त्या राजाची तिन्ही मुलं नगरातील सर्व राज्यांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजत असत. एके दिवशी राजाने आपल्या तिन्ही मुलांना जवळ बोलावले आणि त्यांना म्हणाले, मुलांनो, तुम्ही सर्वजण युद्धाच्या रणनीतीत निश्चितच निपुण आहात, पारंगत आहात. पण पुत्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चुकूनही तुम्ही तिघेही शहराच्या सीमेजवळ असलेल्या नगरात चुकूनही जाऊ नका, नाहीतर मोठा अनर्थ होऊ शकतो. हे तुम्ही नगराच्या कोणत्याही वनात जा, पण मी सांगितलेल्या वनात जाऊ नका, नाहीतर तुम्ही खूप दुःखी होऊ शकता. इतके बोलून राजा आपल्या मुलांना ज्यांच्या खोलीत जायला सांगतो आणि शांत बसतो. मग तिन्ही राजपुत्र आपापल्या खोलीत जातात आणि आराम करायला लागतात. पण त्यांच्या वडिलांच्या बोलण्याने तिन्ही राजपुत्रांवर फार आश्चर्य वाटले. ते मनात विचार करू लागले की या शहराच्या सीमेपलीकडच्या जंगलात असे काय आहे ज्याची त्यांच्या वडिलांना इतकी भीती वाटते. मला वाटतं आपण तिथे जाऊन बघायला हवं. राजाच्या तिन्ही राजपुत्रांच्या मनात असेच विचार येत होते आणि असा विचार करत ते कधी झोपी गेले त्यांना काही कळू शकले नाही. मग सकाळ झाली तेव्हा तिन्ही राजपुत्र उठले आणि एकमेकांना भेटले. त्यानंतर आपली सर्व दैनंदिन कामे उरकून तिन्ही राजपुत्र आपापल्या घोड्यावर बसून राजवाड्याबाहेर पडतात आणि शिकारीसाठी जंगलात जातात. मात्र बराच वेळ भक्ष्याचा शोध घेतल्यानंतरही त्यांना भक्ष्य सापडत नाही. तेव्हा तिन्ही राजपुत्रांपैकी सर्वात धाकटा थोरल्याला म्हणतो, भाऊ, या जंगलात आपल्याला शिकार करायला एकही प्राणी सापडणार नाही. आपण सीमेपलीकडच्या जंगलात का जाऊन बघत नाही? कदाचित आपल्याला तिथे कोणीतरी शिकार करायला मिळेल. धाकट्या राजपुत्राचे म्हणणे ऐकून थोरला राजकुमार त्याला बोलतो, तू वेडा आहेस का? वडिलांनी आपल्याला त्या जंगलात जाण्यास स्पष्ट मनाई केली आहे. छोटा राजकुमार खूप खोडकर स्वभावाचा होता, त्यामुळे तो बोलण्यातही खूप तडफदार होता. त्यानंतर तो मोठ्या राजपुत्राला म्हणतो, मला वाटते की त्या जंगलाच्या राजाबरोबरच्या युद्धात आपल्या वडिलांचा पराभव झाला असावा, म्हणूनच ते आपल्याला त्या जंगलात जाण्यापासून रोखत आहेत आणि त्यांना वाटते की कदाचित तो आपल्याला मारून टाकेल आणि आपण तिघंही युद्धात पराभूत होऊ. हे ऐकून इतर दोन थोरल्या राजपुत्रांचा राग गगनाला भिडला. धाकटा राजपुत्र पुढे म्हणतो, पण जरा विचार करा.